नमस्कार, संगीताज फूड कोर्टमध्ये आपलं स्वागत आहे. नवीन नवीन लोक आपली व्हिडिओ बघतायत पण चॅनलला लाईक करत नाहीये. तुमच्या एक लाईकमुळे आपली व्हिडिओ दुसऱ्या लोकांपर्यंत पोहोचते, तर प्लीज लाईक करा आणि व्हिडिओ पूर्ण बघत जा. आज आपण तिळाचे लाडू तयार करणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य तीळ आहे आणि एक वाटी गूळ आहे, हे साजूक तूप आहे. चला तर आपण आता लाडू बनवायला सुरुवात करूया. इथे आपण आता गॅस पेटवून घेतलेला आहे, त्याच्यावर मी हे पॅन ठेवलंय आणि त्याच्यावर आपण आता हे अर्धा चमचा साजूक तूप घातलेलं आहे. तूप जास्त घालायचं नाहीये, एकदम नॉर्मल थोडंसं आपल्याला गूळ याच्यामध्ये वितळवून घ्यायचं आहे म्हणून आपण याच्यामध्ये साजूक तूप घातलेलं आहे. बघा हे असं आता गूळ सगळीकडे आपण हे असं तूप आहे ना पसरून घेऊया पॅनमध्ये. आणि आपण हा जो गूळ घेतलेला आहे याच्यात मी दोन प्रकारचे गूळ घेतलेले, एक आपला साधा गूळ आणि एक चिक्कीचा गूळ. तुमच्याकडे जर चिक्कीचा गूळ नसेल तर तुम्ही साधा गूळ सुद्धा वापरू शकता, त्याच्याने पण लाडू छान तयार होतात. पण माझ्याकडे होता म्हणून मी त्याचा वापर केलेला आहे. हे बघा, आता आपण हा गूळ वितळेपर्यंत गॅसवर इथे असं कंटिन्यू आपल्याला हे हलवत राहायचं आहे. हे बघा, हे असं कंटिन्यू आपल्याला सारखं आता हा, आणि गॅस मी फास्ट ठेवलेला आहे. थोडंसं गरम झालं का आपण गॅस बारीक करून मग बारीक आचेवर, मंद आचेवर आपण हा गूळ वितळून घेणार आहे. हे बघा, तुम्ही माझ्या व्हिडिओ बघतायत पण चॅनलला लाईक करत नाहीये आणि पूर्ण व्हिडिओ बघा, त्यामुळे तुम्हाला पूर्ण रेसिपी कळेल. तुमच्या काही कमेंट्स असतील तर कमेंट्समध्ये तुम्ही मला सांगत जा. हे बघा, आता हा गूळ वितळायला सुरुवात झालेली आहे. हा चिक्कीचा गूळ जरासा कडक असतो म्हणून तो थोडासा वितळायला वेळ लागतोय, म्हणून आपण असा हा चमच्याने असा फोडून घ्यायचा याच्यात. आणि गॅस आता आपण बारीक करून घेऊया. हे बघा, गॅस मी बारीक केलेला आहे, मंद आचेवर आता आपण हा पूर्ण वितळेपर्यंत असं इथून तिथून आपण असं हे हलवत राहूया. हे बघा, असं ढवळून घ्यायचे, पूर्ण गुळाचा एकदम पाक झाला पाहिजे तोपर्यंत आपण हे असं मिक्स करून घेऊया. बघा, कंटिन्यू हलवत राहायचं आहे चमच्याने. हे असं तुम्हाला मी दाखवते गूळ वितळल्यावर. हे बघा, आता आपला गूळ कसा छान वितळलेला आहे. आता आपण हा 2 मिनटं असा छान असा हलवत राहूया, तोपर्यंत गुळाला असा चिकटपणा येईल. तोपर्यंत आपण 2 मिनटं हा शिजवून घ्यायचा आहे गूळ. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये तीळ घालून घ्यायचे. हे तीळ आहेत ते हे बघा गावठी तीळ आहेत, पॉलिश केलेले नाही आहे, त्याच्यामुळे मी ते तुम्ही जर हे पॉलिश केलेले न वापरले तर खूप चांगले, तुमच्याकडे नसेल तर तुम्ही पॉलिश केलेले वापरा, जे असेल ते त्याच्याने पण लाडू खूप छान लागतात. हे बघा आता गूळ पूर्ण वितळलेला आहे. इथे मी बारीक गॅसच ठेवलेला आहे. इथे मी आता तवा ठेवलेला आहे गॅसवर आणि आपण थोडेसे हे तीळ आहेत ते भाजून घेणार आहे. हे बघा गॅस फास्ट करून आपण थोडा वेळ तीळ भाजून घेऊ. असे आपण छान तीळ भाजून घेणार आहे सोनेरी कलर होईपर्यंत. तोपर्यंत आपला इथे पाक पण तयार आहे, करून झालेला आहे. आणि गॅस इथे मी बारीक करून हा पाक इथे साईडला ठेवला आहे. तुम्ही जर सर्वात प्रथम जर तीळ भाजून घेतले आणि नंतर पाक केला तरी पण चालेल. मी इथे पहिला पाक करून घेतलेला आहे गुळाचा आणि तिथे गॅस मंद ठेवलेला आहे. आणि आता मी हे तीळ भाजून घेते. थोडे तीळ गरम झाले, थोडे असं कलर आला का आपण लगेच त्या पाकामध्ये हे तीळ घालून घेणार आहोत आणि ते मिक्स करून आपण त्याचे लाडू वळणार आहोत. हे बघा आता आपले छान असे तीळ भाजून तयार झालेले आहेत. आता आपण हा जो पाक केलेला आहे त्याच्यामध्ये हे तीळ घालून घेणार आहे. हे बघा आपण हा जो पाक तयार केलेला आहे, हे बघा मस्त पाक आता हा तयार झाला. आता आपण ह्याच्यामध्ये हे जे तीळ आपण बारीक केलेले भाजून घेतलेले आहे हे तीळ याच्यामध्ये घालून घेणार आहे. हे बघा सगळे तीळ टाकायचे, एक वाटी तीळ आणि एक वाटी गूळ हे प्रमाण एकदम परफेक्ट आहे. तर तुम्ही त्याचे जर एक वाटी गूळ आणि एक वाटी तीळ जर केले तर एकदम परफेक्ट लाडू तयार होतील. आता हे आपण छान याच्यामध्ये मिक्स करून घेऊ. गॅस बंद केलेला आहे मी. आता हे 5 मिनटं छान असे मिक्स होऊन द्यायचे. हे बघा पूर्ण तीळ ह्या गुळामध्ये मिक्स करून घ्यायचे. पटापट हे करायचे, जास्त वेळ लावायचा नाही आहे. गरम गरममध्येच आपण हे मिक्स करून घेणार आहे. हे बघा आणि गॅस बंद करूनच ही प्रोसेस करायची. आता जर आपण गॅस चालू ठेवला तर आपल्या गूळ आणि तीळ जास्त काळे दिसतील, म्हणून आपण गॅस बारीक बंद करून आपण हे आता मिक्स करून घेतलेले आहे. बघा किती छान मिक्स झालेले आहे. आणि थोडं थंड झालं की आपण ह्याचे लाडू वळणार आहे, नाही तर आपल्या हाताला चटका लागेल, कारण हे खूप आता गूळ गरम असल्यामुळे आपण लाडू लगेच वळून घेऊ नाही शकत. त्याच्यामुळे आपण थोडे 5 मिनटं थंड होईपर्यंत वाट बघूया. हे बघा आता आपलं मिश्रण थोडंसं गार झालेलं आहे. आता आपण लाडू वळवताना हाताला थोडं थंड पाणी लावून घेणार आहे. हे बघा गार पाणी घ्यायचे, नाहीतर हाताला चटके बसतील. आणि मग लाडू आपण असे वळायचे. हे बघा खूप पटकन आणि झटकन होणारी रेसिपी ही तिळाचे लाडू. हे बघा किती छान लाडू तयार झालेले आहे.
गरम लागत असेल तर तुम्ही लगेच हाताला पाणी लावायचे आणि पटापट लाडू वळायचे. हे थंड होऊ न देता लगेच लाडू करायचे, गरम गरमच, तेव्हाच लाडू होतील. हे बघा किती छान लाडू झाले. झटकन पटकन होणारी रेसिपी तिळाचे लाडू. हे बघा थोडे हाताला चटके बसतील पण तरी पण लाडू खूप खायला छान लागतात आणि थंडीच्या सीझनमध्ये हे लाडू करून खायचे असतात. तिळामध्ये कॅल्शियम भरपूर प्रमाणात असतं, जे आपल्या हाडांसाठी उपयोगी असतं, त्याच्यासाठी आपण हे तिळाचे लाडू तयार करतो. हे बघा संक्रांत याच्यासाठीच हिवाळ्यात येते की जेणेकरून आपण हे असे पदार्थ खाल्ले गेले पाहिजे आवर्जून. हे बघा हे असे छान लाडू, थोडंसं गरम आहे, हाताला पाणी लावून घेते मी. असे मी तुम्हाला आता हे लाडू सगळे मी तयार करून दाखवते. हे बघा आपले आता तिळाचे लाडू तयार झालेले आहेत. एक वाटीमध्ये कमीत कमी 25 ते 30 लाडू तयार होत आहेत. हे बघा किती सुंदर लाडू दिसत आहे. तर तुम्ही पण हे बनवून बघा आणि मला सांगा कसे वाटले ते लाडू तिळाचे. तुम्हाला जर माझं चॅनल आवडत असेल तर तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत जा. पूर्ण व्हिडिओ बघा आणि तुमच्या कमेंट्स असतील तर कमेंट करत जा. Thank you.